त्यातलं बघा बरं.
थोडंसं जरा लवकर करायला लावा.
पाय पाय.
या सवलती देशभर पहिल्यांदा लागू करणारे व्ही पी सिंग या तमाम महामानवांच्या महान कार्याला, त्यांच्या महान तत्वज्ञानाला विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमात आपल्या भागाचे आदरणीय डॉक्टर शिंगणे सर, रेखाताई, मंडल यात्रेचा सर्कल कंप्लीट करणारे विदर्भाचे ही सभा, अकरा जिल्ह्यातून ही सभा आली सर, यात्रा आली आणि आज हा विदर्भीय समारोप असं म्हणूया या सभेला आपण. विदर्भीय समारोपाची सभा अत्यंत खेळीमेळीच्या दिवसभराच्या थकव्यानंतर अत्यंत स्फूर्तिदायी अशी ही सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राचा आवाज, आमच्या महाराष्ट्राच्या ओबीसीचा बुलंद आवाज, आमच्या वेदनांचा हुंकार ज्याला असं म्हणू, आदरणीय राजा राजापूरकर सर, प्रदेशचे ओबीसीचे अध्यक्ष आणि पक्षाचे प्रवक्ते आणि उपस्थित तमाम बंधू आणि भगिनींनो, मित्रो, काही ठिकाणी आम्हाला प्रश्न विचारला होता की तुम्हाला एकतीस वर्षाच्या नंतर का सुचलं की ही यात्रा काढावी? एका पत्रकाराने विचारलं होतं सर. चला, धन्यवाद. होतं की ही यात्रा आताच का? तर एकतीस वर्षापूर्वी जेव्हा पवार साहेबांनी आणि व्ही पी सिंगांनी देशामध्ये मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचं घटित केलं, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. तेवीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये मंडलच्या शिफारसी स्वीकारल्या आणि त्याच काळामध्ये भाजपचे सर्वात सर्वे तेव्हाचे एकतीस वर्षापूर्वीचेच आहे लालकृष्ण अडवाणी आणि त्यांची तमाम भाजपची टीम, मग त्याच्यामध्ये आपल्या नागपूरचे जे आहेत ना तानाजी पंत ते थोडे लहान होते, मोठे नव्हते सर तेव्हा.
Kamandal Yatra.
हा, त्यांनी कमंडल यात्रा काढली होती. ती कोणाच्या विरोधात काढली होती? ओबीसीच्या विरोधात काढली होती, देशभरातल्या ओबीसीच्या विरोधात काढली होती. मग आताच एकतीस वर्षाच्या नंतर त्यांना काय झालं, त्यांना अशी कुठून उपरती झाली की माझा डी एन ए हा ओबीसी आहे असं म्हणण्याची? म्हणजे तेव्हा विरोध केला आणि आता असं म्हणतात की आम-, आम-, आमचा डी एन ए हा ओबीसी आहे. भाजपा हे ओबीसी नाही, तुमचा डी एन ए हा युरेशियन आहे, तो भारताबाहेरचा आहे. यासाठी की म्हणून आमच्या आदरणीय राजापूरकर साहेबांनी ही उजागर करण्यासाठी महाराष्ट्रभर ही यात्रा काढली. छत्तीस जिल्ह्यामधून जवळपास चौदा हजार आठशे किलोमीटर लांबीची यात्रा आणि जवळपास साडेतीनशे पावणे चारशे तालुक्यामधून ही यात्रा जात आहे. आताच प्रस्ताविकामध्ये.